हाय हॅलो नमस्कार मंडळी, होममेकर विद्या या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं प्रत्येक महिन्याचं बजेट कसं असतं, माझा प्रत्येक महिन्याचा खर्च मी कसा चालवते किंवा किती प्रमाणात खर्च होतो किंवा कोणत्या गोष्टीसाठी किती खर्च होतो, तर हे सगळं शेअर करणार आहे. त्याची यादी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत ते, आणि तुमची यादीसुद्धा कशी असते हे सुद्धा मला नक्की शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचे बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर महिन्याचा खर्च मी तुमच्यासोबत शेअर करते. तर प्रत्येकाचा महिन्याचा खर्च हा वेगवेगळा असू शकतो. मी माझ्या बजेटप्रमाणे, माझ्या घरच्या परिस्थितीप्रमाणे हे सगळं करते आहे. तुमच्या घरी काही वेगळा असा खर्च असू शकतो, पण मी माझा वैयक्तिक खर्च शेअर करते. तर महिन्याचा खर्च या पद्धतीने असतो माझा. तर सगळ्यात आधी आमचा घराचा हप्ता जातो. साधारण चार वर्षापूर्वी आम्ही घर घेतलेलं आहे, तर त्याचा घराचा हप्ता आमचा सतरा हजार रुपये जातो. त्यानंतर सोसायटी मेंटेनन्समध्ये एक हजार रुपये प्रत्येक महिन्याला द्यायचे असतात. त्यानंतर किराण्याला साधारण मला अडीच ते तीन हजार रुपये लागतात, पण त्या अडीच ते तीन हजाराचा किराणासुद्धा मला कधी एक महिना, कधी दीड महिना, कधी मी दोन दोन महिनेसुद्धा किराणा करत नाही. त्यानंतर भाजीपाला हजार रुपये, कधी जास्त कधी कमी, कमी जास्त प्रमाण होत असतं, कारण कधी भाजीपाल्याचे भाव जास्त आता असतात, कधी कमी असतात. पण ज्यावेळेस जास्त असतील त्यावेळेस मी कडधान्य करण्याला प्राधान्य देते, भाजीपाल्याला नाही. त्या दूध रोजचं अर्धा लिटर गाईचं आहे, त्यामुळे सहाशे रुपयाचं दूध आम्हाला एक महिन्याला खूप होतं. त्यानंतर लाईट बिल आम्हाला चारशेच रुपये येतं, खूप जास्ती प्रमाणात लाईट बिल येत नाही. त्यानंतर शाळेची फी आहे सातशे रुपये, प्लस अजून काही व वेगळा असा खर्च शाळेतनं लागला तर तो तीनशे रुपये, टोटल असा हजार रुपये लिहिलेला आहे मी. त्यानंतर शिवमच्या बसची फी आणि पी एम टीचा प्रवास माझा असे दोन हजार रुपये एकत्रित लिहिलेले आहेत. शिवमच्या बाबांना पेट्रोलसाठी, गॅससाठी लागणारा दीड हजार रुपये खर्च एक्स्ट्रा मी ॲड करते यात, अजून त्यांचा खर्च मी ॲड केलेला नव्हता. त्यानंतर रिचार्ज साधारण मला एक हजार रुपयाचं रिचार्ज, वायफाय, माझा मोबाईल आणि शिवमच्या बाबांचा मोबाईल या तिघांना पण आम्हाला हजार रुपयाचं रिचार्ज लागतं. त्यानंतर दळण साधारण शंभर दीडशे रुपयापर्यंत जातं. आणि वर खर्च कधीतरी साधारण आम्ही हॉटेलिंगचं जेवण, बाहेर फिरायला जाणं या गोष्टी खूप कमी प्रमाणात करतो. पण कधी जर देवदर्शनासाठी वगैरे गेलो तर हजार रुपये या पद्धतीने मी लिहून ठेवलेले आहेत. बाहेरचं खाणं फार प्रमाणात होत नाही, बाहेर जाणं होत नाही. प्रॉब्लेम जरा वेगळा आहे, शिवमची शाळा चालू आहे आणि त्याला मला विशेष असा वेळ द्यायचा असतो, त्यामुळे वेगळा कोणता होत नाही. कधी झाला तर दोन तीन हजार रुपये. आणि पाहुणेही कधी जास्त प्रमाणात नसतात, त्यामुळे पाहुण्यांचाही वेगळा असा आमचा कोणता खर्च नाही आहे. कपड्यांचासुद्धा फक्त सीझनल आहे, म्हणजे रक्षाबंधन दिवाळीला वगैरे असेल तेव्हाच, वेगळा असा कोणता खर्च नाही आहे.
व्हिडिओ अजून बघताय आणि अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे, काय राव, सबस्क्राईब करा की, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्की बघायला मिळतील. आणि त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे मी जर नवीन व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. चला तर मग करताय ना सबस्क्राईब? व्हिडिओ शेवटपर्यंत.
त्यानंतर सिलेंडर मला साधारण अडीच ते पावणे तीन महिने जातो, त्यामुळे सिलेंडरचे अकराशे रुपये. गहूसुद्धा वर्षाचा मी एकत्र विकत घेऊन ठेवते, दर महिन्याला खर्च करत नाही, तर ते तीन हजार रुपये एक शंभर किलोचे. त्यानंतर बाजरी घेऊन ठेवते मी शंभर किलो तीन हजार रुपयाची. त्यानंतर तेलसुद्धा मी दर महिना भरत नाही, तेलाचासुद्धा एकदाच डबा मी आणून ठेवते. तर तेलाचा डबा साधारण आत्ता सतराशे अठराशे रुपयाला किंवा सोळाशे रुपयाला मिळतो. <clears throat> त्यानंतर मी काळा मसालासुद्धा घरीच बनवून ठेवते, साधारण मला तीन ते चार हजार रुपये त्याच्यासाठी लागतात. त्यानंतर तांदूळ मी रेशनचेच वापरते, तांदूळ असे कोणतेही विकत घेऊन वापरत नाही किंवा छान मस्तच असे पाहिजे असं आमचं काहीच नाही आहे. साधारण बिर्याणीसुद्धा कधी घरात बनत नाही, सहा महिन्यातून एकदा बनते तेव्हा कुठेतरी अर्धा किलो ते किराणामध्ये आणते मी, पण तांदूळही मी कधी विकत घेत नाही. कांदेसुद्धा माझे घरचेच असतात, लसूण घरचा असतो, पापड कुरडई इतर काही साहित्य असेल ते सुद्धा घरचं असतं आणि लोणचंसुद्धा मी घरून मागवलेलं असतं. त्यानंतर सेविंग असं माझं कोणतंच नाही आहे, सेविंग आता सध्या कोणतंच चालू नाही आहे. शिवमच्या बाबांचा ऑफिसचा मेडिक्लेम आहे, त्यामुळे वेगळा असा कोणता खर्च नाही आहे. त्यांच्या ऑफिस म्हणजे पेमेंटच्या पैशातनंच ते कट होऊन जातात तेच पैसे. तर इतका सारा खर्च आहे आमच्या बजेटप्रमाणे. हा खर्च खूप जास्त वाटत असेल, पण ज्यावेळेस दहा हजार रुपयामध्ये घर चालवायचं होतं त्यावेळेससुद्धा मी घर अगदी व्यवस्थित चालवून पैसे थोडेसे बाजूला सारून स्वतःचं घर घेण्यामध्ये आम्हाला त्याची मदत झालेली आहे. त्यामुळे असं काही नाही आहे की आत्ताचा खर्च इतका आहे. बजेटप्रमाणे आपल्या आपल्या बजेटप्रमाणे बदलत असतो. कधीतरी काहीतरी एखादी नवीन वस्तू घ्यायची असेल तर थोडेफार पैसे बाजूला टाकावे लागतात. नाही म्हटलं तरी महिन्याचे थोडेफार पैसे सेविंग असावे या गोष्टीची मला पूर्ण कल्पना आहे. पण तरीसुद्धा या सगळा खर्च मॅनेज करून माझ्याकडून आता सध्या तरी कोणत्याही सेविंग्समध्ये किंवा कोणत्याही योजनेमध्ये किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये पैसे सेविंग माझं चालू नाही आहे. पण ज्यावेळेस मी करेन त्यावेळेस आवर्जून तुमच्यासोबत शेअर करेन की कशात मी पैसे सेव्ह केलेले आहेत, कशात करावे. तर बघू शकता या पद्धतीने माझा खर्च असतो. तुमचाही खर्च कसा पद्धतीने आहे, कोणता आहे, कसा आहे ते सुद्धा मला नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.
मैत्रिणींनो, तुमचं महिन्याचं बजेट कसं असतं, तुम्ही कोणत्या पद्धतीने खर्च करताय किंवा कुठे इन्व्हेस्ट करताय किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा सेविंगसाठी अजून काही चांगले ऑप्शन्स असतील तर मला आवर्जून नक्कीच सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खरंच मनापासून खूप धन्यवाद. आणि बऱ्याच जणांनी अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.